तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील बोरगड Tawali Phata परिसरात, चांभारलेणीच्या अगदी जवळ. या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत एकदम स्वस्त दरामध्ये 3 BHK, जो की आहे 1600 स्क्वेअर फीटचा. 3 BHK नाही तर 3.5 BHK row bungalow तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. प्रोजेक्ट आहे एकदंता रो बंगलो. टोटल 8 युनिटचा प्रोजेक्ट असणार आहे. याची प्राइस मी तुम्हाला सांगेल व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सुरुवातीला ही असणार आहे आपली पार्किंग, जी की तुम्हाला 11 फुटाच्या विड्थ सोबत बघायला मिळते आणि त्यासोबत तर इथेच मिळणार आहे आपल्याला 2000 लिटरचं वॉटर स्टोरेज सुद्धा. तर हा असणार आहे तुमचा मेन डोअर, जो तुम्हाला वास्तूनुसार मिळणार आहे पश्चिम दिशेला. आणि हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. 11 फूट बाय 17 फुटाचा तुमचा हा लिव्हिंग एरिया आहे, ज्यामध्ये आपल्याला एक आकर्षक फॉल सिलिंग सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. माझ्या पाठीमागे जिना आहे, जो की आपल्याला ग्राउंड पासून तर वरती टेरेस पर्यंत पूर्णपणे RCC जिना इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि समोरच्या बाजूला एक विंडो असणार आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला तुमच्या या हॉलमध्ये मिळणार आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपला टीव्ही पॉइंट. सर्व फिटिंग आपल्याला ही अँकर पॉलीकॅबची इथे बघायला मिळणार आहे. तर असं झालं तुमचा हॉल. आता पुढे बघूया. आणि हे आहे तुमचं किचन, जे तुम्हाला मिळतंय 11 फूट बाय 14.5 फुटाच्या साईज मध्ये. एल शेपचा मोठा किचन ओटा आहे, 2 नळ आहे समोर. वास्तूनुसार तुमचा हा ओटा पूर्व दिशेला तुम्हाला मिळतोय. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली देवघराची जागा आणि देवघराच्या बाजूला असणार आहे आपल्या फ्रीजचा पॉइंट. तर असं झालं तुमचं हे किचन. किचन पासून आपण पुढे येऊया आणि त्यानंतर इथे मिळतंय आपल्याला आपलं टॉयलेट बाथरूम. दोघंही सेपरेट आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत आणि आपल्याला दोघंही ठिकाणी प्रीमियम नळ फिटिंग मिळते, जिथे मिळणार आहे 10 वर्षाची वॉरंटी सुद्धा. आणि हा आहे आपला ग्राउंडचा पहिला बेडरूम, जो तुम्हाला मिळतोय 11 फूट बाय 10 फुटाच्या साईज मध्ये. इकडे सर्व स्विचेस दिलेले आहेत आणि त्यासोबतच इथे अटॅच असणार आहे आपला ड्राय एरिया. ड्राय एरियामध्ये वॉशिंग पर्पजसाठी लागणारे सर्व कनेक्शन प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या ह्या हाऊसच्या बॅक साईडने बघायला मिळतो आपल्याला चांभार लेणीचा एक आकर्षक आणि सुंदर व्ह्यू. आता वर देखील बघूया. आणि हा आहे आपला दुसरा बेडरूम, फ्रंट साइड बेडरूम आहे, पहिल्या मजल्यावरचा बेडरूम आहे. आणि साईज तुम्हाला मिळते 11 फूट बाय 14 फुटाची उत्तम साईज आहे. त्यासोबत लॉफ्ट सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि आपल्या या बेडला इथे मिळणार आहे ही अटॅच बाल्कनी सुद्धा. बाल्कनी पण चांगली मोठी बघायला मिळते. 8 फुटाची बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी मिळते. समोरच्या बाजूला असणार आहे एसीची रेलिंग आणि टफन ग्लास सुद्धा. बाकी आजूबाजूचा व्ह्यू आपण बघू शकतो. अशा प्रकारचा सुंदर व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळेल.
आणि या ठिकाणी असणार आहे आपला सिटिंग एरिया, जो तुम्हाला मिळतोय 11 फूट बाय 10 फुटाचा. सिटिंग एरिया तुम्ही बऱ्याचशा कामासाठी यूज करू शकतात, म्हणजे स्टडी एरिया, वर्क एरिया किंवा तुम्ही इथे पार्टिशन करून या एरियाचा यूज हा बेडरूम सारखा देखील करू शकता. आणि आपल्या दोघे बेडरूमच्या मध्ये आहे आपले हे कॉमन वॉशरूम. आणि हा आहे तुमचा तिसरा आणि शेवटचा बेडरूम, जो तुम्हाला मिळतोय 11 फूट बाय 13 फुटाच्या साईज मध्ये. उत्तम साईज मिळते. समोर एक मोठी विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुम्हाला तुमच्या या बेडमध्ये मिळणार आहे आणि सोबतच मिळणार आहे चांभारलेणीचा व्ह्यू सुद्धा. तर आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती, जिथून आपल्याला समोर हा चांभारलेणीचा व्ह्यू तर बघायला मिळतोच आहे. समोर आपण बघू शकतो उत्तम व्ह्यू, सुंदर व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळतोय. आणि त्यासोबतच आपल्या टेरेसवरती इथे मिळणार आहे 1000 लिटरची प्लास्टो कंपनीची वॉटर टँक सुद्धा. आणि हा असणार आहे आपला फ्रंट टेरेस. इथून आपण समोर हा पेठ हायवे देखील बघू शकतो, जो की आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 700 मीटरच्या अंतरावर आहे. तर असा आहे हा संपूर्ण 3.5 BHK चा प्रोजेक्ट, जो की आहे एकदंताय रो बंगलो. एरिया असणार आहे 1600 स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग असणार आहे 45 लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. तुम्हाला या ठिकाणी मिळतोय हा 3.5 BHK 1600 square feet आणि तेही फक्त 45 लाखांमध्ये. उत्तम ऑफर आहे, नक्कीच या ऑफरचा लाभ घ्या आणि साईटवर व्हिजिट करा. तर असा आहे हा प्रोजेक्ट. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.